हे फळ कोणाचं आहे?
हे चिम्या बघ, हे चिम्याच,
हे फळ माझं.
हे फळ कोणाचं?
हे पहिलंच आहे, हे पहिलंच वांडक आहे,
हे फळ माझं.
होय काय?
आणि ते सीताफळाचं.
हे पहिलंच वांडक आहे, हे रामानं दिलेलं फळ आहे.
बाबा ए बापूस कोण आहे?
नाही.
भाई तुझं बॅकग्राऊंड थर्ड क्लास आहे.
अरे पोरी सोड, बायका मरतात माझ्यावर.
कोण?
काय सांगू, बायका मरतात माझ्यावर, पोरी सोड, तू बायकांशी लग्न करणार कसं?
नवर झालेत ना उद्ध्वस्त, तुझ्या मुलं झालेत. पब्लिक तुमचं स्वागत आहे आपल्या आजच्या नवीन ब्लॉगमध्ये. हरी स्टार भाई केस बघा
सडलेत
सडलेत नाही भाई. भाई भाईचा कोंबडा बघ, कोंबडा बघ
तुरा बघ येड्या, मोराचा बदकाचा आहे तो,
भाई. हो चाललास कुठं
नमन करून आलाय तो.
वा, आधीच वाटोळ झाले, कशाला वाटोळ लावतोस? हा,
भाई? हे फळ कोणाचं आहे?
हे चिम्या बघ, हे चिम्याच,
हे फळ माझं.
हे फळ कोणाचं?
हे पहिलंच आहे, हे पहिलंच वांडक आहे,
हे फळ माझं.
होय काय?
आणि ते सीताफळाचं.
हे पहिलंच वांडक आहे, हे रामानं दिलेलं फळ आहे.
बाबा ए बापूस कोण आहे? काय रे भाऊ बोलत नाही तू?
चिम्या बोल की बोल.
Bapu is god of gift.
ए बापूस कोण आहे?
सांग.
हे नाव काय तुझं?
चिम्या चिम्या
काय रे काय ठेवला ना कोणी?
वापसान.
होय ए भाऊ नाव काय तुझं?
नाही रे,
बापू दिवस नाही पुढं बोल.
आणि
अन्वित स्वप्नील
काय रे कोण बोल?
पवार.
त्याला सांग, नाद करायचं ना, नाद करायचं नाही. 49 12.
काय MH 12
direct direct एवढा मोठा आकडा.
49 12. पवार.
होय बाबू. काय रे नाव काय तुझं?
बाबू नाही, बाबू नाही, पवार. काय जमत लिहू.
कसला काम करतोय?
काय काम करतो? हो काम काय करतो?
चिम्या ना मग
वाकड्याचं काम करतो, वाकड्याचं काम,
हा खानदानी काम.
खानदानी काम असं नाही.
शेतकऱ्याचं काम करतो, शेतकऱ्याचं.
मोबाईल मी सायलेंट करून ठेवला होता, झोपलो होतो ना, मोबाईल सायलेंट करून ठेवला होता. नंतर बघितलं तर मिस कॉल पडले होते.
नाव
तर आज जाऊया वरती, क्लासच्या वरती, क्लासच्या वरती, तो क्लास आहे वरती, अरे क्लासच्या वरती. अरे आज जाऊन आलो असतो, समोर होता ना म्हणून म्हणतोय. आज ते पूर्ण मार्केट बंद असेल. हां, पण माझ्या घरात किती होते?
हो ह्याच्या घरात भरपूर
लाल तुझीवाला एक तरी ठेवला होता,
लाल होता तो गेला काय माहिती.
ऐकलंस?
भैया व्हायरल आहे,
भैया बाहेर नाही बघितलं.
भैया
व्हायरल आज भावान आहे ना भावान.
हां,
स्वप्नीलची सकाळी जी काढला नाही
केलेच काय? काहीतरी बोल ना,
अक्षर ठेवला.
गेला रे तो.
कॅमेऱ्यात कॅमेऱ्यात बोल.
थांब येईल ना तू. ए भाई संध्याकाळी येईल ना स्वप्नील, येईल की.
येणार ना खाली?
अरे सगळे असतात संध्याकाळी.
स्वप्नील गेला घरी.
कालच कुठे कालच
कोण कालस?
कोण काल्या?
काल्या काल्या आपला संकेत पवार उर्फ काल्या डॉन.
कोण काल्या? I, तो भाई गोरा आहे.
गोहरा.
तर तो काय म्हणतो माहितीये काय, सुहासला जेवढ्या ना पोरी पटल्या तेवढ्या मी पटवल्या, असा संकेत बोलतो.
हा, त्याच्यावर तुझं काय म्हणणं आहे?
तुझं काय म्हणणं आहे?
आता त्याच्या कॅमेरा चालू.
नाही, असू दे, सांग, असू दे, सांग.
असू दे की भाई, ते कट होणार, कट होणार.
हा,
म्हणजे जर भाई त्याला जर काय भाई त्याला जर असा और शब्द असेल ना भाई,
जरा पुण्यातला किस्सा सांग.
अरे त्यानं जेवढ्या बघितलं तेवढ्या मी फिरवले रे.
आणि
आ भाई भाई हा बघ ही भाई अशी डार्क कॉमेडी मारायची.
हा रेकॉर्ड आहे माझा, रेकॉर्ड आहे, रेकॉर्ड.
पुण्यातलाच किस्सा सांग का नाही?
अशी कुस्ती सांगायची नसतात. प्रायव्हेट डिलिव्हर आहे, हा वाट लावतो.
हो मी पिकलं.
झालं आता, पिकलं आता. पोरगी बघा. हो, हे बघा इकडनं गेलं. अच्छा पोरगी बघा.
अरे मग पोरगी आधी पहिले ह्याचं होऊ दे. ए भाई कोण तू लहान की हा लहान?
तुला कोण वाटतं?
मला तू लहान वाटतोस.
बोल. खाली खाली खाली, तरी पण पोरगी कोण देत नाही.
का?
नाही.
म्हणतात नाही तू सरकारीवाला आहेस, तुला पोरगी कोण देणार? हे कसं
अरे बॅकग्राऊंड तुझं थर्ड क्लास आहे ना
माझ्यासारखं बॅकग्राऊंड आयुष्यात कुणाला भेटायचं नाही.
भाई, तुझं बॅकग्राऊंड थर्ड क्लास आहे.
अरे पोरी सोड, बायका मारतात माझ्यावर.
कोण?
काय सांगू, बायका मारतात माझ्यावर. पोरी सोड, तू बायकांशी लग्न करणार कसं?
नवर झालेत ना उद्ध्वस्त, तुझ्या मुलं झालेत.
असं कोण असेल पोरगी कुठे कुणाकडे तर पाठवून द्या. मी चिपळूण नगरपालिकेमध्ये कॉन्ट्रॅक्ट बेसला कामाला आहे.
लँडलाईन नंबर सांग. लँडलाईन नंबर सांग.
काय
Landline number.
001 पुढे नको.
हे तर आले आले थांबले. माहोल बघा, माहोल, रात्रीचा माहोल, संध्याकाळचा माहोल, माहोल बघा काय वाटतोय. आहा, कडक माहोल, कडक. परशुरामचा माहोल आहे, परशुरामचा माहोल. जर कोणाला यायचं असेल पोरी बिरी घेऊन या. हॅलो, घेऊन या माहोल मध्ये, असा विषय आहे. तर आजचा ब्लॉग संपत आहे आणि आपल्या थोडं सर सोडायला आले.
जाऊ का?
आणि जावा जावा सावका जावा, हळू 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 हळू. तर आजचा ब्लॉग संपला आहे. तर बॅग राहिले ऑफिसमध्ये, कारण आम्ही गेलो होतो लोटे. Like करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा.